आमदार गायकवाड यांनी असा आरोप केला आहे की गेल्या 2 वर्षात कुठल्याच आमदाराला जसं अधिवेशनात ठरलंय, बजेटमध्ये ठरलं तसा निधी मिळत नाही आणि कुण्याही मंत्र्याकडे गेलं तर एवढंच सांगितलं जाते की निधीची तरतूद सुरू आहे. तुम्ही आमदार आहात, गेल्या 2 वर्षात तुमच्या मतदारसंघात काही निधी आलाय का? अशी काही परिस्थिती आहे का राज्यात?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला म्हणजे नेमकं मला वाटतं संजय गायकवाडांनी शिवसेने पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी हे विधान केलेलं असावं असं मला नुकतंच समजलेलं आहे. मी काय त्यांचं विधान स्पष्टपणे ऐकलेलं नाही, पाहिलं नाही अजून, ते ऐकेल आणि पाहिल सुद्धा. परंतु त्यांनी मला वाटतं सत्ताधारी पक्षातल्या आमदारांची एक भावना मांडलेली आहे, वस्तुस्थिती मांडलेली आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून, विशेषतः गेल्या काही महिन्यांपासून विकास कामं महाराष्ट्राची पूर्णतः थांबवलेली आहेत आणि ती थांबली आहेत त्याचं कारण म्हणजे ह्या राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती. आज ह्या राज्य सरकारला गुडघ्यावर आणण्याचं काम हे सत्ताधारी पक्षांनी केलेलं आहे आणि नुसत्या घोषणा केल्या जातात, विधिमंडळामध्ये अनेक मंत्र्यांकडनं उत्तरं दिली जातात, ह्याची घोषणा त्याची घोषणा, बजेटमध्ये तरतूद केली. बजेटची तरतूद ही तरतूद असते, म्हणजे तो खर्च पडलेला रक्कम नसतो. आणि म्हणून या ठिकाणी नेमकं प्रत्यक्षपणे महाराष्ट्राच्या जनतेला, आज महाराष्ट्रातले ग्रामीण भागातले लोक असेल, शहरातले लोक असतील, हे कारण शहरांमध्ये आणि ग्रामीण भागात सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नसल्यामुळे गेले 2 वर्षापासून महाराष्ट्राचं स्थानिक स्वराज्य संस्था हे प्रशासक चालवत आहेत. म्हणून निधी नेमकं आला कधी, तो खर्ची झाला कधी आणि नेमकं सर्वसामान्य त्याचा लाभ मिळाला कधी, हा प्रश्नचिन्ह महाराष्ट्राच्या जनतेला आज सर्व स्तरावर उभा राहिलेला. म्हणून संजय गायकवाड यांनी कुठेतरी आज मला वाटतं धाडसानी महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थिती बाबतीत या ठिकाणी एक वस्तुस्थिती मांडली असं मला वाटतं.
सत्ताधारी आमदारांची तर ही स्थिती आहे, विरोधकांना तर निधी भेटतो का? कारण मध्यंतरी जयंत पाटलालाच भेटला गेल्या अधिवेशनात जास्तीचा निधी. तुम्हाला म्हणजे विरोधक म्हणून निधी भेटतोय का, का ती परिस्थिती सेम आहे?
नाही, ठीक आहे. बघा, आम्ही जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या मतदारसंघाचे जिल्ह्यातले लोकांचे प्रश्न सत्ताधारी सरकारकडे मांडत असतो, वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांकडे मांडत असतो, आम्ही काही व्यक्तिगत विषय मांडत नाही. आमची पत्र पहा, आमच्या बैठका पहा, आम्ही आमच्या मतदारसंघातले जिल्ह्यातले सर्वसामान्य लोकांचे विकासाचे प्रश्न मांडत असतो आणि ज्या काही अडचणीचे मुद्दे असतात ते सरकार दरबारी मांडत असतो. आणि म्हणून पैसा हा इतकी आता ह्या ठिकाणी की पैसा जेव्हा येतो विकासासाठी, हा त्या विकासाला खर्ची व्हावा हीच आमची तळमळीनी भावना असते. आता जर सत्ताधारी पक्षाच्याच आमदारांना जर पैसे मिळत नसतील तर विरोधी पक्षाच्या आमदारांना आम्ही आमच्या परीने बाबा ठीक आहे, निधी वेगवेगळ्या पद्धतीने खेचून आणून असतो. अनेक असे आमदार आहेत जे विरोधी पक्षात सुद्धा जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने निधी खेचून आणतात, कारण कदाचित प्रशासनाचा त्यांना अनुभव असतो म्हणून ते या ठिकाणी निधी आपापल्या मतदारसंघात, जिल्ह्यात आणू शकतात. पण सगळेच असे नाही आहेत. आणि मला एवढंच म्हणायचंय, तो विकास निधी हा लोकांसाठी, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी. व महाराष्ट्र सरकारने सुद्धा आज कुठेतरी मनाचा मोठेपणा दाखवून महाराष्ट्रात जे शेतकऱ्यांचे, सर्वसामान्य लोकांच्या अडचणी आहेत त्याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि विकास निधी हा समान द्या, तो सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना द्या, विरोधी पक्षाच्या आमदारांना द्या, पण तो द्या. आणि महाराष्ट्राच्या जनतेला आज ह्या सरकारमधनं कुठेतरी विकास प्रत्यक्षपणे होतोय ह्याचं या ठिकाणी पोचपावती मिळू देत, ते पाहायला मिळू देत.
विकासाचा मुद्दा घेतलाय.
चंद्रकांत पाटलांचं सध्या सांगलीवरती विशेष प्रेम पाहायला मिळतंय.
जलजीवन मिशनची
काल पृथ्वीराज पाटलांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश निश्चित झालेला आहे. सांगलीमधले तुमच्या जवळच्या अनेक अनेक लोकांना चंद्रकांत पाटील भाजपमध्ये घेताना दिसतात. काय एवढं चंद्रकांत दादांचं सांगलीवरती विशेष प्रेम वाढलंय? सांगली आणि कोल्हापूर जवळजवळ आहे.
नाही, ते सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ठीक आहे, त्यांच्या पक्षाच्या पक्षवाढीसाठी त्यांना जे योग्य वाटतं ते करतायत. मुळात एखादा नेता गेल्यामुळे जनता त्याच्या सोबत जाते असं अजिबात होत नसतं. सांगलीची जनता, सांगलीचे शहरातले लोक असतील, सांगली ग्रामीणमधले लोक असतील, हे काँग्रेसप्रेमी लोक आहेत आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर हे विश्वास ठेवून आहेत. काँग्रेसची परंपरा सांगलीला उज्ज्वल आहे आणि त्या दृष्टीने आजही लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आज महाविकास आघाडीचे मी असे, जयंत पाटील साहेब आहेत, रोहित पाटील आहेत, विशाल पाटील खासदार आहेत, आम्ही चार लोकप्रतिनिधी त्या जिल्ह्यामध्ये आज सक्रियपणे काम करतोय. काँग्रेस पक्षाला जे काही मी म्हणेल वेगळ्या पद्धतीने आता लक्ष ह्यांनी केंद्रित केलेलं आहे, त्याला सक्षमपणे सांगलीच्या जनतेच्या बळावर आणि कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही चोखपणे येणाऱ्या सगळ्या निवडणुकीत उत्तर देऊ, हा माझा विश्वास आहे.
सर, राधाकृष्ण विखे पाटलांनी अजित पवारांवरती सुद्धा म्हणजे नाराजी व्यक्त केली आहे की त्या बॅनरवर जे आहे ते जनाची नाही तर मनाची अभिनंदनाचा ठराव मांडला राज्य सरकारने.
टीका केली आहे, जनाची नाही तर मनाची तरी ठेवा.
त्या सरकारच्या ठरावावर मोदी अमित शहांचा फोटो नाही, त्यामुळे अजित पवारांना त्यांनी खडसावले. म्हणजे या तिन्ही पक्षाची जी युती आहे त्याच्यातच जास्त भांडणं आहेत विरोधकापेक्षा.
आता मी त्याच्यावर टिप्पणी करणार नाही, पण आम्हाला आता असं ऐकायला मिळतं कोण कुणाकडे बघत नाही, कोण कुणाकडे या ठिकाणी मंत्रिमंडळात विचारपूस करत नाही, ह्या मंत्री त्या मंत्र्याची फाईल अडवतो, ते उपमुख्यमंत्री त्या मंत्र्याची फाईल अडवतात आणि आज काय चाललंय त्यांचं त्यांना माहीत. महाराष्ट्रात ओढे महिलांवर अत्याचार होत आहेत, आज गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न या ठिकाणी अनेक प्रसंग घडलेले आहेत, त्याच्याबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आज शेतकऱ्यांच्या पिकाचे हमीभावाचे प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी आज प्रशासकीय स्तरावरचे प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रात निर्माण झालेले आहेत. पुण्यात सुद्धा काही दिवसांपूर्वी घटना घडलेली आहे. अरे ह्या प्रश्नाकडे सरकारने लक्ष केंद्रित द्यावं ना, का फक्त ह्यांचीच राजकीय नुसते विषय आणि विश्लेषण ह्याच्यावरच हे लोक एकमेकांची गळा भेट करून हे प्रश्न सोडवणार आहेत की नाही आणि महाराष्ट्राचे पुढचे 4 वर्ष घालवणार आहेत की असा आम्हाला प्रश्न पडतो.
जलजीवन मिशनच्या राज्यातील 35,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. मात्र सांगलीतल्या एका कंत्राटदाराने त्याच्यात पैसे न मिळाल्यानं आत्महत्या केली आहे.
खरंय,
मात्र या सगळ्या मिशनमधले पैसे आता कुठेतरी देणं हे दुसरं दिसतंय सरकारकडून.
नाही, मुळात मला हे कळत नाही की सांगली जिल्ह्याबाबतीतच बोलत असताना की जलजीवन मिशनचे जे काही कामं दिली आहेत, एकाच कॉन्ट्रॅक्टराला बहुतांशी कामं दिली. बरं, त्या कॉन्ट्रॅक्टराकडनं जर शासनाला कामं करून घ्यायची असतील तर त्या ठिकाणी तत्परतेने त्याचे काही जे काही बिलं असतील ती देऊन ती कामं पूर्ण करून घेतली पाहिजे ना. आज 8-8 वर्ष झाले, जे काम 2-2.5 वर्षाच्या कालावधीत व्हायला हवं होतं ते 8 वर्ष काम हे महाराष्ट्रातले अनेक जलजीवन मिशनचे, आणि मीच नाही, सभागृहातले सत्ताधारी आमदारांनी सुद्धा हा प्रश्न लक्षवेधी आणि औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून सभागृहात मांडलेला आहे. मी सुद्धा सभागृहात जलजीवन मिशनच्या संदर्भात बोललेलो आहे. सांगलीत अनेकदा DPDC मध्ये सुद्धा हा विषय मी काढतो, पण सरकार हे जाणीवपूर्वक कॉन्ट्रॅक्टदारांना कुठेतरी ठराविक कॉन्ट्रॅक्टरांना सत्ताधारी पक्षातल्या आमदारांची एक भावना मांडलेली आहे, वस्तुस्थिती मांडलेली आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून, विशेषतः गेल्या काही महिन्यांपासून विकास कामं महाराष्ट्राची पूर्णतः थांबवलेली आहेत आणि ती थांबली आहेत त्याचं कारण म्हणजे ह्या राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती. आज ह्या राज्य सरकारला गुडघ्यावर आणण्याचं काम हे सत्ताधारी पक्षांनी केलेलं आहे आणि नुसत्या घोषणा केल्या जातात, विधिमंडळामध्ये अनेक मंत्र्यांकडनं उत्तरं दिली जातात, ह्याची घोषणा त्याची घोषणा, बजेटमध्ये तरतूद केली. बजेटची तरतूद ही तरतूद असते, म्हणजे तो खर्च पडलेला रक्कम नसतो. आणि म्हणून या ठिकाणी नेमकं प्रत्यक्षपणे महाराष्ट्राच्या जनतेला, आज महाराष्ट्रातले ग्रामीण भागातले लोक असेल, शहरातले लोक असतील, हे कारण शहरांमध्ये आणि ग्रामीण भागात सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नसल्यामुळे गेले 2 वर्षापासून महाराष्ट्राचे स्थानिक स्वराज्य संस्था हे प्रशासक चालवत आहेत. म्हणून निधी नेमकं आला कधी, तो खर्ची झाला कधी आणि नेमकं सर्वसामान्य त्याचा लाभ मिळाला कधी, हा प्रश्नचिन्ह महाराष्ट्राच्या जनतेला आज सर्व स्तरावर उभा राहिलेला आहे. म्हणून संजय गायकवाड यांनी कुठेतरी आज मला वाटतं धाडसानी महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थिती बाबतीत या ठिकाणी एक वस्तुस्थिती मांडली असं मला वाटतं.
तुम्ही विकासाच्या
सत्ताधारी आमदारांची तर ही स्थिती आहे, विरोधकांना तर निधी भेटतो का? कारण मध्यंतरी जयंत पाटलालाच भेटला गेल्या अधिवेशनात जास्तीचा निधी. तुम्हाला म्हणजे विरोधक म्हणून निधी भेटतोय का, का ती परिस्थिती सेम आहे?
नाही, ठीक आहे. बघा, आम्ही जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या मतदारसंघाचे जिल्ह्यातले लोकांचे प्रश्न सत्ताधारी सरकारकडे मांडत असतो, वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांकडे मांडत असतो, आम्ही काही व्यक्तिगत विषय मांडत नाही. आमची पत्र पहा, आमच्या बैठका पहा, आम्ही आमच्या मतदारसंघातले जिल्ह्यातले सर्वसामान्य लोकांचे विकासाचे प्रश्न मांडत असतो आणि ज्या काही अडचणीचे मुद्दे असतात ते सरकार दरबारी मांडत असतो. आणि म्हणून पैसा हा इतकी आता ह्या ठिकाणी की पैसा जेव्हा येतो विकासासाठी, हा त्या विकासाला खर्ची व्हावा हीच आमची तळमळीनी भावना असते. आता जर सत्ताधारी पक्षाच्याच आमदारांना जर पैसे मिळत नसतील तर विरोधी पक्षाच्या आमदारांना आम्ही आमच्या परीने बाबा ठीक आहे निधी वेगवेगळ्या पद्धतीने खेचून आणून असतो. अनेक असे आमदार आहेत जे विरोधी पक्षात सुद्धा जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने निधी खेचून आणतात.
कारण कदाचित प्रशासनाचा त्यांना अनुभव असतो म्हणून ते या ठिकाणी निधी आपापल्या मतदारसंघात जिल्ह्यात आणू शकतात, पण सगळेच असे नाही आहेत. आणि मला एवढंच म्हणायचंय, तो विकास निधी हा लोकांसाठी, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी. व महाराष्ट्र सरकारने सुद्धा आज कुठेतरी मनाचा मोठेपणा दाखवून महाराष्ट्रात जे शेतकऱ्यांचे, सर्वसामान्य लोकांच्या अडचणी आहेत त्याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि विकास निधी हा समान द्या, तो सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना द्या, विरोधी पक्षाच्या आमदारांना द्या, पण तो द्या. आणि महाराष्ट्राच्या जनतेला आज ह्या सरकारमधनं कुठेतरी विकास प्रत्यक्षपणे होतोय ह्याचं या ठिकाणी पोचपावती मिळू देत, ते पाहायला मिळू देत.
विकासाचा मुद्दा घेतलाय.
चंद्रकांत पाटलांचं सध्या सांगलीवरती विशेष प्रेम पाहायला मिळतंय.
जलजीवन मिशनचे
काल पृथ्वीराज पाटलांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश निश्चित झालेला आहे. सांगलीमधले तुमच्या जवळच्या अनेक अनेक लोकांना चंद्रकांत पाटील भाजपमध्ये घेताना दिसत आहेत. काय एवढं चंद्रकांत दादांचं सांगलीवरती विशेष प्रेम वाढले? सांगली आणि कोल्हापूर जवळजवळ आहे.
ते सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ठीक आहे, त्यांच्या पक्षाच्या पक्षवाढीसाठी त्यांना जे योग्य वाटतं ते करतायत. मुळात एखादा नेता गेल्यामुळे जनता त्याच्यासोबत जाते असं अजिबात होत नसतं. सांगलीची जनता, सांगलीचे शहरातले लोक असतील, सांगली ग्रामीणमधले लोक असतील, हे काँग्रेसप्रेमी लोक आहेत आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर हे विश्वास ठेवून आहेत. काँग्रेसची परंपरा सांगलीला उज्ज्वल आहे आणि त्या दृष्टीने आजही लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आज महाविकास आघाडीचे मी असे, जयंत पाटील साहेब आहेत, रोहित पाटील आहेत, विशाल पाटील खासदार आहेत, आम्ही 4 लोकप्रतिनिधी त्या जिल्ह्यामध्ये आज सक्रियपणे काम करतोय. काँग्रेस पक्षाला जे काही मी म्हणेल वेगळ्या पद्धतीने आता लक्ष ह्यांनी केंद्रित केलेलं आहे, त्याला सक्षमपणे सांगलीच्या जनतेच्या बळावर आणि कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही चोखपणे येणाऱ्या सगळ्या निवडणुकीत उत्तर देऊ, हा माझा विश्वास आहे.
सर, राधाकृष्ण विखे पाटलांनी अजित पवारांवरती सुद्धा म्हणजे नाराजी व्यक्त केली आहे की त्या बॅनरवर जे आहे ते जनाची नाही तर मनाची अभिनंदनाचा ठराव मांडला राज्य सरकारने, त्या सरकारच्या ठरावावर मोदी अमित शहांचा फोटो नाही, त्यामुळे अजित पवारांना त्यांनी खडसावलं.
टीका केली आहे, जनाची नाही तर मनाची तरी ठीक.
म्हणजे या तिन्ही पक्षाची जी युती आहे त्याच्यातच जास्त भांडणं आहेत विरोधकापेक्षा.
आता मी त्याच्यावर टिप्पणी करणार नाही, पण आम्हाला आता असं ऐकायला मिळतं कोण कुणाकडे बघत नाही, कोण कुणाकडे या ठिकाणी मंत्रिमंडळात विचारपूस करत नाही, ह्या मंत्री त्या मंत्र्याची फाईल अडवतो, ते उपमुख्यमंत्री त्या मंत्र्याची फाईल अडवतात आणि आज काय चाललंय त्यांचं त्यांना माहीत. महाराष्ट्रात एवढे महिलांवर अत्याचार होत आहेत, आज गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न या ठिकाणी अनेक प्रसंग घडलेले आहेत, त्याच्याबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आज शेतकऱ्यांच्या पिकाचे हमीभावाचे प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी आज प्रशासकीय स्तरावरचे प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रात निर्माण झालेले आहेत. पुण्यात सुद्धा काही दिवसांपूर्वी घटना घडलेली आहे. अरे ह्या प्रश्नाकडे सरकारने लक्ष केंद्रित द्यावं ना, का फक्त ह्यांचीच राजकीय नुसते विषय आणि विश्लेषण ह्याच्यावरच हे लोक एकमेकांची गळा भेट करून हे प्रश्न सोडवणार आहेत की नाही आणि महाराष्ट्राचे पुढचे 4 वर्ष घालवणार आहेत की असा आम्हाला प्रश्न पडतो.
जलजीवन मिशनच्या राज्यातील 35,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. मात्र सांगलीतल्या एका कंत्राटदाराने त्याच्या पैसे न मिळालेला आत्महत्या केली आहे.
खरंय,
मात्र या सगळ्या मिशनमधले पैसे आता कुठेतरी देणं हे दुसरं दिसतंय सरकारकडे.
नाही, मुळात मला हे कळत नाही की सांगली जिल्ह्याबाबतीतच बोलत असताना की जलजीवन मिशनचे जे काही कामं दिली आहेत, एकाच कॉन्ट्रॅक्टराला बहुतांशी कामं दिली. बरं, त्या कॉन्ट्रॅक्टराकडनं जर शासनाला कामं करून घ्यायची असतील तर त्या ठिकाणी तत्परतेने त्याचे काही जे काही बिलं असतील ती देऊन ती कामं पूर्ण करून घेतली पाहिजे ना. आज 8-8 वर्ष झाले, जे काम 2-2.5 वर्षाच्या कालावधीत व्हायला हवं होतं ते 8 वर्ष काम हे महाराष्ट्रातले अनेक जलजीवन मिशनचे, आणि मीच नाही, सभागृहातले सत्ताधारी आमदारांनी सुद्धा हा प्रश्न लक्षवेधी आणि औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून सभागृहात मांडलेला आहे. मी सुद्धा सभागृहात जलजीवन मिशनच्या संदर्भात बोललेलो आहे. सांगलीत अनेकदा DPDC मध्ये सुद्धा हा विषय मी काढतो, पण सरकार हे जाणीवपूर्वक कॉन्ट्रॅक्टदारांना कुठेतरी ठराविक कॉन्ट्रॅक्टरांना या कॉन्ट्रॅक्टरांना मदत करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी कानाडोळा करतं आणि ज्या सर्वसामान्य कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना न्याय मिळत नाही. म्हणून आज आमच्या एका तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा स्वतःचा प्राण घ्यावं लागलं, की अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर बाब आहे.
मतदार यादीत जेव्हा छेडछाडीची जी बातमी समोर आली होती त्याच्यात महाविकास आघाडीचं विधानसभा निवडणुकीच्या आधीची एक जी तक्रार आहे ती आता एबीपी माझानी एक्सक्लुझिव्ह दाखवली आहे. त्याच्यात असं म्हटलंय की भाजपचं मतदान न करणाऱ्या मतदारांची जी नावं होती ती आधीच वगळण्यात आली होती.
नाही, बघा, काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधींनी परवा जी पत्रकार परिषद दिल्लीत घेतली त्या पत्रकार परिषदेमुळे संपूर्ण देशभरात एक वादळ उठलं. ज्या लोकतंत्रासाठी, ज्या लोकशाहीच्या अधिकारासाठी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता प्राणाची आहुती दिली, आज तीच लोकशाही धोक्यात आलेली आहे. त्या लोकशाहीतनं प्रत्येक देश, आपल्या भारताच्या प्रत्येक नागरिकाला एक मतदानाचा व्यक्तिगत अधिकार आहे. तो अधिकार जर त्याच्याकडनं आज हिरावून घेतला जात असेल आणि तो अधिकारी दुसरं कोणतं बजवत असेल तरी फार लोकशाहीला आज म्हणजे अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझं सगळ्या देशातल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांना आव्हान आहे की तुमचं मत हे 100% कोणतरी चोरतंय, तुमचं मत दुसरं कोणतरी करतंय. या सगळ्या गोष्टींबाबतीत आज कुठेतरी राहुलजी गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेवर आज संपूर्ण देश, भारत देश हा पेटून उठलेला आहे आणि आज हे कुठेतरी सत्ताधारी पक्षाला आता बघवत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.